नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2025चे फॉर्म सुटलेले आहेत आणि ते फॉर्म भरण्याची शेवटची मुदत आहे 16 सप्टेंबर 2024पर्यंत. या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयाचे आपण जे फॉर्म आहेत ते फॉर्म भरू शकतो. म्हणजे इयत्ता पाचवीमधून इयत्ता सहावीमध्ये या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये मिळत असतो आणि एक विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारची संधी आहे. आणि CBSE बोर्डाचा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम हा जवाहर नवोदय विद्यालयामध्ये असतो आणि जिल्ह्यातून फक्त एकच म्हणजे जे शाळा आहे ती शाळा जवाहर नवोदय विद्यालयाची असते आणि 80 मुलांचं या ठिकाणी सिलेक्शन होतं. अत्यंत हुशार मुलंच या ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालयासाठी सिलेक्शन होत असतं. तो फॉर्म भरत असताना आपल्याला एक सर्टिफिकेट जाऊन डाउनलोड करायचं असतं आणि ते सर्टिफिकेट डाउनलोड करून आपल्याला ते व्यवस्थित भरवायचं असतं. तर ते सर्टिफिकेट डाउनलोड करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड करू शकता. त्याचबरोबर हे सर्टिफिकेट कशा पद्धतीने भरायचं ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट 2024 सर्टिफिकेट आहे हे. Last date of submission of online application form is म्हणजे 16 सप्टेंबर 2024ला लास्ट डेट आहे ॲप्लिकेशन भरण्याची. ऑनलाईन ॲप्लिकेशन या ठिकाणी करायचं आहे. हे ऑनलाईन ॲप्लिकेशन भरत असताना आपल्याला हे जे सर्टिफिकेट आहे ते प्रत्येक विद्यार्थ्याचं तयार करायचं आहे. पहा, आता आपण या ठिकाणी हे सर्टिफिकेट एका विद्यार्थ्याचं डेमो सर्टिफिकेट या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. पहा, प्रथमतः या ठिकाणी काय करायचं आहे, रिस्पेक्ट ऑफ या ठिकाणी मुलाचं नाव टाकायचं आहे. ज्या विद्यार्थ्याचा आपण फॉर्म भरतो या ठिकाणी पहा, बोटे विजय साई असं या विद्यार्थ्याचं नाव टाकलेलं आहे. नेम ऑफ the student म्हणजे हे स्टुडंटचं नाव वरच्या बाजूला टाकायचं आहे. त्यानंतर who is studying in class 5, तो कोणत्या पाचवीमध्ये कोणत्या शाळेमध्ये शिकतो, तर जिल्हा परिषद प्रायमरी स्कूल नवलेवाडी अकोले अशा पद्धतीचं हे शाळेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी name of candidate in block letter म्हणजे कॅपिटलमध्ये या ठिकाणी काय करायचं आहे, कॅन्डिडेटचं म्हणजे विद्यार्थ्याचं नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. पहा, बोटे विजय साई हे आपण या ठिकाणी कॅपिटल लेटरमध्ये नाव टाकलेलं आहे. त्यानंतर father's name in block letter, Bote Sai Pandurang अशा पद्धतीचं फादर्स नेम ब्लॉक लेटरमध्येच म्हणजे कॅपिटल लेटरमध्येच आपल्याला टाकायचं आहे वडिलाचं पूर्ण नाव. त्यानंतर mother's name block letter म्हणजे या ठिकाणी आईचं नाव देखील पूर्ण टाकायचं आहे. पहा, बोटे योगिता साई अशा पद्धतीचं काय केलेलं आहे आपण या ठिकाणी नाव टाकलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा फोटो, पासपोर्ट साईज फोटो या ठिकाणी काय करायचं आहे, चिकटवायचा आहे या विद्यार्थ्याचा. त्यानंतर खाली आहे Name of the guardian in relationship if any या ठिकाणी डॅश केलं तरी चालेल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे त्या विद्यार्थ्याची. पहा, या ठिकाणी मी टाकली 4/3/2014, in word 4 March 2014. अशा पद्धतीने काय करायचं आहे, इन वर्डमध्ये देखील काय डेट ऑफ बर्थ आपल्याला टाकायची आहे. आता जेंडर बॉय आहे, गर्ल आहे, ट्रान्सजेंडर आहे, या पद्धतीने काय करायचं आहे आपल्याला. त्या ठिकाणी बॉयला टिक केली म्हणजे मी मुलाचा फॉर्म भरतोय म्हणून या ठिकाणी बॉयला टिक करायची आहे. गर्ल जर असेल तर गर्लला या ठिकाणी तुम्ही टिक करा. त्यानंतर कॅटेगरी आहे जनरल, OBC, SC आणि ST. तो विद्यार्थी कोणत्या कॅटेगरीचा आहे त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता. जनरल असेल तर या ठिकाणी टिक करा, OBC असेल तर या ठिकाणी टिक करा, SC असेल तर या ठिकाणी टिक करायची आहे आणि ST असेल तर या ठिकाणी टिक करायची आहे. मग आता OBC आहे हा माझा कॅन्डिडेट म्हणून काय मी केलं आहे, OBC याच्यामध्ये टिक केलेली आहे. त्यानंतर नॅचरल ऑफ डिसॅबिलिटी म्हणजे जर त्याला नैसर्गिक अपंगत्व असेल, नेचर म्हणजे नैसर्गिक अपंगत्व जर असेल, फिजिकली असेल, व्हिज्युअली असेल, हेअरिंग असेल आणि डिसेबिलिटीची टक्केवारी त्या ठिकाणी लिहायची आहे. या ठिकाणी हा विद्यार्थी त्याला अपंगत्व कुठल्याही प्रकारचं नाही म्हणून मी या ठिकाणी काय केलेलं आहे, डॅश केलेला आहे. त्यानंतर Aadhaar number of the candidate, कॅन्डिडेटचा Aadhaar number या ठिकाणी टाकायचा आहे. हा डेमो आधार नंबर या ठिकाणी आपण टाकलेला आहे. त्यानंतर PAN number of the candidate म्हणजेच पेन नंबर हा या ठिकाणी युडायसवरती आपल्याला पेन नंबर मिळतो. पहा, तो युडायसचा जो फॉर्म आहे, तुमचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांना माहीत आहे पेन नंबर, ते बरोबर त्या ठिकाणी टाकतील. विद्यार्थ्याचा पेन नंबर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, टाकायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस, ॲट पोस्ट साकत, तालुका अकोले अशा पद्धतीचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी पालकाचा मोबाईल नंबर अचूक या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर ईमेल ID, या ठिकाणी ईमेल ID जर पालकांचा असेल तर ईमेल ID या ठिकाणी टाका. आयडेंटिफिकेशन मार्क ऑफ कॅन्डिडेट, पहा या ठिकाणी देखील टाकणं गरजेचं होतं. आयडेंटिफिकेशन मार्क हे टाकायचंच आहे, ते कंपल्सरी आहे. जर right hand mole, right eye near in right eye mole म्हणजे जर मोल म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला त्याला तीळ आपण म्हणतो, तो तीळ असेल किंवा काही जन्मखूण असेल, ती आयडेंटिफिकेशन मार्कमध्ये कॅन्डिडेटची जन्मखूण आहे ती जन्मखूण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर ॲन्युअल इन्कम म्हणजे वार्षिक उत्पन्न, पालकाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी टाकलेलं आहे 2 लाख रुपये हे ॲन्युअल इन्कम आहे पहा. त्यानंतर पुढं आहे नॅशनॅलिटी, नॅशनॅलिटी इंडियन, इंडियन. त्यानंतर रिलिजन हिंदू. आता मीडियम ऑफ the examination म्हणजे आपल्याला परीक्षेचं माध्यम कोणतं निवडायचं आहे त्या पद्धतीने त्या ठिकाणी टाकायचं आहे. पहा, या ठिकाणी मराठी माध्यम मध्ये परीक्षा द्यायची आहे म्हणून मी काय केलेलं आहे, मराठी निवडलेले आहे. ज्यांना इंग्रजी माध्यमामध्ये परीक्षा द्यायची आहे त्यांनी इंग्लिश माध्यम सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर खाली आहे पहा, name of the school study in third, four and five, म्हणजे तिसरी, चौथी आणि पाचवीमध्ये तुम्ही कोणत्या शाळेमध्ये शिकत होता त्या शाळेचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. पहा, आता तिसरीमध्ये जिल्हा परिषद स्कूल कोतुळ, तालुका अकोले या ठिकाणी शिकत होतं म्हणून या ठिकाणी मी काय लिहिलं आहे, जिल्हा परिषद स्कूल कोतुळ, तालुका अकोले. त्यानंतर चौथीमध्ये देखील जिल्हा परिषद स्कूल कोतुळ, तालुका अकोले यामध्ये हा विद्यार्थी शिकत होता म्हणून मी ते त्याचं नाव, शाळेचं नाव त्या ठिकाणी लिहिलं. आता पाचवीमध्ये, तर पाचवीमध्ये जिल्हा परिषद स्कूल विटे, तालुका अकोले, म्हणजे विट्यामध्ये, म्हणजे तिसरी आणि चौथीला एकाच शाळेमध्ये तो विद्यार्थी शिकत होता, परंतु पाचवीला दुसऱ्या शाळेत शिकतोय म्हणून त्या ठिकाणी त्या शाळेचं नाव लिहायचं आहे. जर तिन्ही इयत्तेमध्ये तो एकाच शाळेत शिकत असेल तर त्या शाळेचं नाव त्या ठिकाणी तुम्ही लिहा. आता स्कूल लोकेशन या ठिकाणी रुरल आणि अर्बन अशा पद्धतीचं लोकेशन आहे. रुरल म्हणजे तो जर ग्रामीण भागामध्ये शाळा असेल ती तर त्या ठिकाणी रुरल लिहा आणि जी शहरी भागामध्ये जर शाळा असेल तर तिथं अर्बन लिहा. पहा, आता ही ज्या शाळा आहेत या सर्व अकोल्यातील रुरल भागामध्ये आहेत, म्हणजे ग्रामीण भागामध्ये आहेत म्हणून या ठिकाणी रुरल या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्यानंतर month and year of joining. पहा, आता तिसरीमध्ये तो कोणत्या महिन्यात जॉईनिंग झाली त्याची शाळेमध्ये प्रवेश, शाळा प्रवेश, तर जून 2022मध्ये, चौथीला जून 2023मध्ये आणि पाचवीला जून 2024मध्ये. आता month of year of passing. पहा, आता आपलं तो विद्यार्थी तिसरीला केव्हा पास झाला, मे 2023ला. चौथीला केव्हा पास झाला, मे 2024ला. आणि या ठिकाणी पाचवीला केव्हा पास होणार आहे तर मे 2025 अशा पद्धतीचं टाकून द्या. त्याचं काही एवढा काही इश्यू होत नाही. अजून निकाल जरी लागला नसला तरी देखील आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे मे 2025. त्यानंतर नेम ऑफ the block, म्हणजे या ठिकाणी तालुक्याचं नाव अकोले, अकोले आणि अकोले, ज्या तालुक्यामध्ये असेल त्या पद्धतीने काय करा तुम्ही त्या ठिकाणी लिहा. पहा, आता नेम ऑफ the state किंवा name of the district, district म्हणजे जिल्ह्याचं नाव अहमदनगर, अहमदनगर, अहमदनगर या पद्धतीने. Name of the state Maharashtra, म्हणजे तिसरीला देखील तो अहमदनगर जिल्ह्यामध्ये शिकत होता, चौथीला देखील अहमदनगर आणि पाचवीला देखील अहमदनगर म्हणून अहमदनगर लिहिले. आता स्टेट काय, महाराष्ट्र, महाराष्ट्र, महाराष्ट्र अशा पद्धतीचं स्टेट या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, लिहायचं आहे. आणि या पद्धतीचा हा जो फॉर्म ही करून या ठिकाणी विद्यार्थ्याची सही, सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, कॅन्डिडेट म्हणजे विद्यार्थ्याची सही या ठिकाणी घ्यायची आहे आणि सिग्नेचर ऑफ the parent या ठिकाणी पालकांनी सही करायची आहे. त्यानंतर शेवटी आहे signature of the headmaster with the seal, म्हणजे या ठिकाणी मुख्याध्यापकाचा शिक्का आणि सही हे घेऊन हे जे सर्टिफिकेट आहे, हे जे सर्टिफिकेट आहे ते आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी फॉर्म भरताना, ऑनलाईन फॉर्म करताना भरताना या ठिकाणी अपलोड करायचं आहे. म्हणजे अपलोड करण्यासाठी या ठिकाणी हा जो सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आपण स्टेप बाय स्टेप जवाहर नवोदय विद्यालयासाठी आवश्यक असणारं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट कशा पद्धतीने आपण पूर्ण करायचं ते या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपणाला व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.